नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड शहरातील ताजा घडामोडी.
प्रभाग क्रमांक पाच मधील अपक्ष उमेदवार शामभाऊ माधव धुळे यांच्या प्रचारार्थ भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळके यांच्या उपस्थितीत जाहीर कॉर्नर सभा संपन्न. दादासाहेब शेळके यांनी या कॉर्नर सभेला मार्गदर्शन केले व सर्वांना शामभाऊ धुळे यांच्याबद्दल अप्रतिम मार्गदर्शन करून एका शिक्क्याने अपक्ष उमेदवार श्याम धुळे यांच्या ऑटोरिक्षा या निशाणीवर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावं असे आवाहन सर्व मतदार बंधू भगिनी यांना केले.
मतदानाचा अधिकार संविधानामुळे इथे मतदार आणि उमेदवाराचे नाते जुळे. आता वार्डाचा विकास होणार, कारण निवडून येणार आमचा शामभाऊ, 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 भाऊ, शामभाऊ. आपली निशाणी काय काय काऊन काय हा, अजून जोर पॉवर, जे इंदिरानगरचा पॉवर आहे ना, मला माहित आहे पॉवर आला नाही अजून. आपली निशाणी, आपली निशाणी. डॉक्टरांना असं नाही वाटत असते की लोक सतत बिमार पडले पाहिजेत. पैसा बँकेला वाटते लोकांनी लोन घ्यावं, आमचे कर्जदार कर्जदार व्हावं नफा कमावण्यासाठी. म्हणजे तिघांचा जरी विचार केला तर तिघही आपल्या सगळ्याचं शोषण करण्याचं काम करतात. पण आपला जर कोणी विचार करेल तो फक्त आपला माणूस, त्या माणसाचं नाव आहे शामभाऊ धुळे. रागात आला असं म्हणलं ना, काय बोलता म्हणे दादा साहेब, सगळ्या पक्षाचे गेलेली केस जरी उमेदवार असतील, एक आमच्या वाड्यामध्ये अशी केस आहे की ते सगळ्याला पायाखाली तुडवणारी केस आहे, ती आमच्या वाड्याचा विकास करणारी केस आहे. त्या केसचं नाव आहे म्हणजे शामभाऊ धुळे.
आयुष्य गेलं सगळ्यांना मतदान करण्यामध्ये, सगळ्या प्रस्थापितांना, पैसेवाल्यांना, धनधानग्याला मोठं करण्यामध्ये आयुष्य गेलं तुमचं आमचं. परंतु एकदा शपथ घ्या बांधवांनो, प्रत्येकानं एकदा शपथ घ्या आणि एकदा मात्र शामभाऊच्या पाठीशी प्रत्येक माणसानं एकही मतदार फुटणार नाही. वार्डातल्या प्रत्येक जाती धर्माच्या माणसाकडे जा आणि शामभाऊच्या पाठीशी पूर्ण ताकदीने यावेळेस मात्र तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला यावेळेस मात्र मैदानात उतरावं लागेल. कुठल्याही माणसाला, कुठल्याही भुलातापाला बळी पडू नका. त्यांचे पाचशे हजार, दोन हजार, पाच हजार किती दिवस पुरतात हो? किती दिवस पुरणार आहात? पाच वर्ष तुमच्या आमच्यासारखे एवढे वाईट दिवस कोणी येते का तुमच्याकडं? बुजगावण्यासारखे लोक. माझा कोण्या उमेदवाराला विरोध नाही, परंतु माझं ठाम मत आहे की जे सक्रिय माणूस असेल, जे मैदानामध्ये माणूस असेल, अशा माणसाला निवडून देऊन जो प्रशासनावर ज्याचा धाक असेल, प्रशासनावर ज्याचा जरब असेल, आज कुठली सत्ता नसताना जर प्रशासनावर एवढा दबाव असेल, एवढा वचक असेल, तर उद्या या माणसाला जर सत्तेमध्ये सभागृहामध्ये जर पाठवलं तर कशा पद्धतीने प्रभागाच्या विकासासाठी काम करतात हे दाखवल्याशिवाय शामभाऊ मात्र राहणार नाहीत.